नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, दोन ऑक्टोबरपर्यंत पितृ अमावस्या आहे. या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती पाहणार आहोत की मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते व तो यमलोकात कसा पोहोचतो याबद्दलची गरुड पुराणातून संपूर्ण कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्षासाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाणार आहे. कुटुंबातील मृत सदस्यांना पितर म्हणतात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितृपक्षामध्ये धार्मिक विधीसुद्धा व नियम काही पाळले जातात. तर मृत्यूनंतर व्यक्तीच्या आत्म्याचे काय होते, आत्मा यमलोकात कशा पद्धतीने पोहोचतो, आत्म्याला यमलोकामध्ये पोहोचण्यासाठी किती दिवस लागतात आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम गरुड पुराणामध्ये आपण माहिती जाणून घेऊयात. तर आपल्या हिंदू धर्मात चार वेद आणि अठरा पुराणे सांगितले गेलेले आहेत. या शास्त्रामध्ये देवी देवतांच्या संबंधित सर्व कथा आहेत. यामधील एक गरुड पुराणात अशी कथा सांगितली गेलेली आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील प्रश्नांची उत्तरे आहेत. तर पहा, गरुड देवाने जन्म, मृत्यू, पुनर्जन्म, आत्मा, यमलोक, स्वर्ग, नरक, नदी वैतरणी, पाप, पुण्य, नीती, कर्म इत्यादी विषय सांगितले गेलेले आहेत. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की कुटुंबातील एखाद्याच्या मृत्यूनंतर गरुड पुराणाचा पाठ केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत असते. या पुराणाच्या वाचनाने आपल्याला जीवन व मृत्यूशी संबंधित सर्व धार्मिक गोष्टी देखील कळत असतात. तर आता आपण जाणून घेऊयात की पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात कशा पद्धतीने पोहोचतो, मृत्यूच्या तीन दिवसानंतर पुन्हा पृथ्वीवर येतो का आत्मा? तर पहा, यमदूत मृत्यूनंतर आत्म्याला यमलोकात घेऊन जातो आणि यमराज आत्म्याला पाप आणि पुण्यविषयी सांगत असतात. यमलोकात तीन दिवस राहिल्यानंतर यमदूत त्या आत्म्याला त्यांच्या घरी परत सोडतात. आत्मा आणखीन दहा दिवस स्वतःच्या घरीच राहत असतो. मृत्यूच्या तेराव्या दिवशी कुटुंबातील सदस्य जे पिंडदान, श्राद्ध व तर्पण नदीमध्ये जाऊन करत असतात, त्यामुळे आत्मा हा तृप्त होत असतो. आणि त्यानंतर मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांनी पिंडदान केले नाही तर आत्मा दुःखी होत असतो. यमलोकातही अन्न पाणी मिळत नाही. दुःखी आत्मा वंशजांना शाप देतो. या शापामुळे कुंडलीत आपल्या पितृदोष वाढत असतो. आपल्या जीवनामध्ये मुलाचे लग्न योग्य ठिकाणी जुळत नाही, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात, संतान प्राप्ती होत नाही. मुलगा जन्माला आल्यानंतर काही दिवसातच तो जास्तीत जास्त चिडचिड करायला लागतो. मोठी मुले जे आहे ते तापटपणा करायला लागतात. घरामध्ये एकटे असल्यासारखे वाटणे, बरेच असे पितृदोष आपल्याला लागत असतात.
तर पाप आणि पुण्य याचा हिशोब न चुकता झाल्यानंतर पापी जीव यमलोकात जातात आणि पुण्यवान जीव पितर होऊन पितृलोकात जातात. पितरलोक चंद्रावर असल्याचे म्हटले गेलेले आहेत. आता आपण पाहूयात की कसा सुरू होतो आत्म्याचा यमलोकापर्यंतचा प्रवास. तर पहा, सर्वात प्रथम मृत्यूच्या तेरा दिवसानंतर आत्म्याला अंगठ्याच्या आकाराएवढे सूक्ष्म शरीर मिळत असते. या सूक्ष्म शरीराला जीव असं म्हटलं जाते, जेणेकरून तो त्यांच्या पापाची आणि कर्माची भिक्षा भोगू शकेल. व त्यानंतरचा यमलोकात प्रवास हा सुरू होतो. यमलोकाच्या वाटेवर पूर्ण अंधार राहतो. आत्म्याला उष्ण हवा, उष्ण वाळूवर चालावे लागते. त्या आत्म्याला भूक व तहान लागते, मात्र अन्न व पाणी मिळत नाही. रस्त्यामध्ये चालत असताना वाटेत यमदूत आत्म्याला घाबरत असतात. नरकातल्या यातनाबद्दल सांगतात. मृत व्यक्तीच्या नावाने कुटुंबियांनी केलेल्या पिंडदानामुळेच आत्म्याला पुढे जाण्याचे बळ मिळते. यानंतर यमलोकाचा प्रवास सुरू होतो. यमलोकाच्या वाटेवर पूर्ण अंधार राहतो. आत्म्याला उष्ण हवा आणि उष्ण वाळूवर चालावे लागते. आता आपण पाहूया सत्तेचाळीस दिवसामध्ये आत्मा यमलोकात कशा पद्धतीने पोहोचतो. अंधार व उष्ण वाळूनंतर यमलोकाचा रस्ता वैतरणी नदीतून जातो. ही नदी गरम पाणी, रक्त, पू आणि मांस यांनी भरलेली असते. ज्या व्यक्तीने जेवढे जास्त पाप केले असेल त्यांना नदी ओलांडताना तेवढ्याच यातना सहन कराव्या लागतात. यातना सहन करत असताना आत्मा सत्तेचाळीस दिवसात यमलोकात पोहोचत असतो. वाईट कर्म केलेल्या जीवाला तिथून नरकात नेले जाते आणि चांगलं कर्म केलेल्या जीवांना पितर लोकात पाठवले जाते. पितृ बनल्यानंतर सूक्ष्म शरीर नष्ट होते. पितृलोकात चंद्राच्या त्या भागावर आहे जो दिसत नाही. पितृपक्षात केले जाणारे पहिले श्राद्ध जीवाला पितृ बनवत असतो. पितृ झाल्यानंतर सूक्ष्म शरीराचा नाश होतो आणि पितृपक्षात हे पितर वाऱ्याच्या रूपाने पृथ्वीवर येतात. या काळात केले जाणारे जे श्राद्ध पितरांना शक्ती प्रदान करत असते. पितृपक्ष संपल्यानंतर हे पितर परत आपल्या स्थानी जातात. तर आत्म्याला नवीन जन्म कशा पद्धतीने मिळतो? हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्माची मान्यता आहे. श्रीकृष्णाने श्री भगवद्गीतेमध्ये आत्म्याचे वर्णन केलेले आहे. आत्मा शरीर बदलत राहतो. धर्मग्रंथामध्ये एकूण चौऱ्याऐंशी लाख योनीचा उल्लेख केला आहे. म्हणजेच जगात एवढ्या प्रकारचे जीव आहेत. आपल्या कर्मानुसार आत्म्याला चौऱ्याऐंशी लाख जन्म पार करावे लागतात आणि शेवटी मनुष्य जन्म म्हणून घ्यावा लागतो. जीवाच्या कर्मानुसार त्याला मृत्यूनंतर तसेच नवीन जीवन मिळते. जे लोक चांगले कर्म करतात त्यांच्या आत्म्याला लवकरच नवीन जन्म मिळत असतो. बद्दलची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.